रेन पाईपबद्दल मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं की इकडे 5 फूट, इकडे 5 फूट फेकतात बा.
हां, हो.
ते मी प्रॅक्टिकली आमच्या गावाकडे बघितलं तर ते 2, 3, 2.5, 3 फुटाच्या वर तर जात नाही. तर आपले सक्सेस आहे का बा हे?
सीताफळासाठी आणि जी फळबाग कुठली असेल तर त्याच्यासाठी ठिबक कुठली योग्य?
हं, हं. हां, आता बघा, प्रामुख्याने पिकं दोन प्रकारचे येतात. एक हॉर्टिकल्चर क्रॉप म्हणतो की ज्याला आपण फळबाग म्हणतो, आणि दुसरे आपले रेग्युलर क्रॉप, कपाशी, भाजीपाला, ऊस वगैरे. आता या दोघी पिकांमध्ये फरक काय की जे हॉर्टिकल्चर पिकं आहे, फळबाग आहे, एक तर हे झाडं मोठे होतात, यांचं आयुष्य दीर्घ असतं, 10 वर्ष, 15 वर्ष.
हो, बरोबर.
प्लस हे मोठे होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी दोन झाडांमधलं अंतर जास्ती ठेवलेलं असतं, दोन सऱ्यांमधलं अंतर जास्ती ठेवलेलं असतं. अजून हिच्यात एक विषय काय असतो की हे जे रेग्युलर क्रॉप आहे, भाजीपाला वगैरे, हिच्यामध्ये ठिबकच्या नळ्या तुम्हाला दर 3 महिन्याने, दर 5 महिन्याने तो हंगाम झाला की उचलाव्या लागतात. पण ह्या फळबागमध्ये तुम्ही तसं करत नाही, एकदा टाकलं की टाकलं. मग आता ह्या दृष्टीने ठिबकमध्ये दोन प्रकार पडतात, एक म्हणजे इनलाईन, एक म्हणजे ऑनलाईन. इनलाईन म्हणजे काय की जिच्या ड्रिपर आम्ही तुम्हाला मधून फिट करून दिलेले आणि ते ठराविक ठराविक अंतरावर आहे. ते 1 फुटावर असू शकतात, 1.25 फुटावर असू शकतात, 1.5 फुटावर असू शकतात, 2 फुटावर असू शकतात.
फुटावर, सव्वा फुटावर.
याच्या पुढचे मापं आम्ही सांगतो तुम्ही इनलाईन घेऊ नका, कारण जे ड्रिपर मधून लावून दिलंय ना ते चोकअप व्हायची शक्यता असते आणि एकदा जर ते चोकअप झालं तर तुम्हाला ठिबकच्या नळ्या डायरेक्ट बदलवाव्या लागतात. पण जे रेग्युलर क्रॉप आहे ना तिच्यात याचा फायदा काय होतो, एक तर तुमचं अंतर, पिकांमधलं अंतर कमी असतं, तुम्हाला असं बी ते उचल साचरमध्ये खराब होणार असतं, तर तुम्ही त्या पिकांसाठी इनलाईनमध्ये जातात, कारण तिच्यात मनुष्यबळ पण कमी लागतं. कारण एक माणूस तिकडनं बंडर पकडलं, एक ओढत गेला की ठिबकची नळी टाकली गेली, नंतर काम झालं, आवरायला जमा करून ठेवून दिलं ना, ड्रिपर पडतंय ना पाहावं लागतंय ना काही. पण ऑनलाईनमध्ये काय असतं, मी म्हटलं जसं की एकदा तुम्ही ठिबकच्या नळ्या टाकून दिल्या की परत तो उचलायच्याच नाही आहे. मग तिच्यामध्ये आम्ही काय सांगतो की प्लेन नळीला ऑनलाईन म्हणतात, त्याला जिथे झाड आहे तिथे बाहेरून जे ड्रिपर लावतात त्याला ऑनलाईन ड्रिपर म्हणतात. तर हे वापरा, याचा फायदा काय होतो ते पण सांगतो, ते पण सांगतो, ते पण सांगतो.
ते ड्रिपर कुठलं पाहिजे हे
तर याचा फायदा पण काय होतो की उद्या तुमचं पिकाचं जे उचल साचळ नसल्यामुळे नळ्या तर खराब होत नाही, बरोबर. तर तुम्ही आज समजा छोटं पीक आहे, 4 लिटरचं ड्रिपर लावलं, उद्या पीक मोठं झालं अजून एक ड्रिपर लावू शकता, किंवा हेच ड्रिपर काढून याच्या जागी 8 लिटरचं ड्रिपर लावू शकता. अजून पीक मोठं झालं तर 16 लिटरचं ड्रिपर लावू शकता. समजा 5 वर्षाने ड्रिपर चोकअप झालं तर एक तर हे ड्रिपर निघून साफ होतं, बरोबर, किंवा तुम्ही नुसतं ड्रिपर बदलवलं तरी चालतं.
बरोबर.
म्हणून हॉर्टिकल्चर क्रॉप असेल, फळबाग असेल तर ऑनलाईन वापरावी, तुमचं रेग्युलर क्रॉप असेल तर इनलाईन वापरावी. आता राहिला ड्रिपरचा विषय की 4 लिटर वापरावं, 8 लिटर वापरावं, 16 लिटर वापरावं का ॲडजस्टेबल ड्रिपर वापरावं. 4 प्रकारचे ड्रिपर साधारणपणे उपलब्ध आहेत.
आहे.
आता हिच्यात काय होतं की हे पूर्णपणे डिपेंड आहे तुमच्या पिकावर, तुमच्या जमिनीच्या गुणवत्तेवर, बरोबर. समजा तुम्ही जे काही पीक लावलंय त्याची जर गरज 4 लिटर ड्रिपरमध्ये भागून जाते तर 4 लिटर लावा. समजा त्याची गरज 8 लिटर आहे तर 8 लिटर लावा. समजा तुम्ही जे पीक लावलंय किंवा तुमच्या जमिनीची गुणधर्म आहे त्याच्यानुसार 16 लिटरची गरज आहे तर 16 लिटर लावा. समजा ह्या झंझटमध्ये तुम्हाला पडायचं नाही आहे तर जे ॲडजस्टेबल ड्रिपर आहे की ज्याचा नॉब फिरवल्यावर डिस्चार्ज कमी जास्त होतो तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. पण हिच्यात महत्त्वाचं काय, जरी तुम्ही आज एक ड्रिपर लावलं तरी कायम तुमच्याकडे एक सुविधा आहे की तुम्ही ड्रिपर कधीही कमी कष्टाने कमी खर्चाने बदलवू शकतात.
समजा आता बाग 5 वर्षाची 3 वर्षाची पुढे झाली मोठी जास्त, तर ह्याच्यामध्ये फक्त आणखीन ड्रिपर वाढवायचे फक्त.
हां, हे बघा, तुम्ही याचा पण नॉब मोठा करू शकतात, बरोबर. किंवा समजा तुम्हाला आता पाणी कमी पडतंय तर शेजारी एक लावून लावून द्या.
पुढे थोडं अंतरानं.
हां, समजा हे झाड आहे मध्यभागी, आज एका बाजूने हे लावलंय, दुसऱ्या बाजूने दुसरं लावा. तर बरं जाऊ द्या, आता तुम्ही इथे आलेत, तुम्ही इथे सकाळपासून आले, आता जवळपास 11 वाजले असतील, तर सर्व आमच्या इंजिनियरसोबत बसले, सर्व माहिती विचारली, तर त्यांनी योग्य ती माहिती दिली का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
काही चुकीचं वाटलं नाही? जी क्वालिटी व्हिडिओमध्ये दिसली होती तीच क्वालिटी इथे वाटली तुम्हाला? म्हणजे
सर, ते रेन पाईपबद्दल मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं की इकडे 5 फूट इकडे 5 फूट फेकतात बा.
हां, हो,
ते मी प्रॅक्टिकली आमच्या गावाकडे बघितलं तर ते 2, 3, 2.5, 3 फुटाच्या वर तर जात नाही. तर आपले सक्सेस आहे का बा हे?
माझी पण एक व्हिडिओ आहे यूट्यूबवर, प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे, आजची व्हिडिओ नाही, 8 ते 10 वर्षापूर्वीची व्हिडिओ आहे, बरोबर.
हां
तर ती बघा, तिच्यात आम्ही टेप लावून मोजून दाखवलं आहे.
हो.
पण कसं असतं माहिती आहे का, कुठल्याही तुषार सिंचनाला प्रेशरसुद्धा महत्त्वाचं असतं. जर त्या रेन पाईपला 1.5 kg 2 kg pressure भेटत असेल तर तो इकडे 5 फूट इकडे 5 फूट नक्की जाईल. भरपूर चांगल्या कंपन्या आहेत की ज्यांचा 10-10 फुटापर्यंत इझिली जातो, काही अडचण व्हायला नको. फक्त त्यात काय एकच आहे की प्रेशर तिथे भेटलं पाहिजे. जर प्रेशरच नाही तर मी काय करेल?
आपण किती फुटापर्यंत असं टाकू?
100 फूट, 100 फूट रेन पाईप 300 फुटाचं एक बंडर येतं, 100 मीटरचं एक बंडर येतं, म्हणजे 328 फुटाचं एक बंडर येतं.
100 फुटापर्यंत म्हणजे जास्ती.
आम्ही सांगतो त्याचे 3 तुकडे करा, 3 तुकडे करा, ठीक आहे.
हो,
हां, तर म्हणजे ह्याच व्हिडिओतनं जसं मी तुम्हाला विचारलं की योग्य माहिती भेटली, तर मी बाकी शेतकऱ्यांना पण सांगू इच्छिते की बुवा तुम्ही इथे तुम्हाला फोन करू शकतात, तुम्हाला काही ड्रीपबद्दल किंवा कुठल्या तंत्रज्ञानाबद्दल आमच्या रिलेटेड जर काही माहिती पाहिजे, काही मनात प्रश्न आहे तर तुम्ही त्या आमच्या इंजिनियरला फोन लावा. ही एक सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली शेतकऱ्यांना. तुमचे प्रश्न डाऊट क्लिअर करवा. गरजेचं नाही की तुम्ही माल विकत घेतलाच पाहिजे. माझ्या प्रत्येक इंजिनियरला वॉर्निंग आहे की बाबा तुझं जे मेन काम आहे ते मेन काम आहे लोकांना सल्ला देणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, माल विकलं जाणं हा नंतरचा विषय.
तर असं काही म्हणजे जे शेतकरी पण व्हिडिओ बघतायत त्यांना पण मी सांगेल की मनात काहीही दुविधा ठेवू नका किंवा यांना फोन केला तर यांचा माल घ्यावाच लागेल किंवा इथे आले इथे काही बोलले तर माल घ्यावाच लागेल, असं काहीच नाही आहे. तुम्ही बिंदास इथे जळगावला पण यायचं या, तुम्ही पूर्ण व्हिजिट करा. तुम्हाला आवडलं, तुम्हाला लागत असेल तरच तुम्ही खरेदी करा, नाही आवडलं तरी कुठल्याही प्रकारची जबरदस्ती आमचे लोक करणार नाही. तर यासोबतच ही व्हिडिओ मी थांबवतो. तुमचा सर्वांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्याकरता इथे आलेत. आमच्या शेतकऱ्यांकडनंही आभार व्यक्त करतो की त्यांच्याकरता तुम्ही व्हिडिओ बनवायची परवानगी दिली. धन्यवाद.